महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नागपूरमध्ये खुनाचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. मित्रानंच मित्राचा खून केल्याची घटना घडली आहे. त्या दोन्ही मित्रांमध्ये भांडणं किंवा इतर कोणतेही कारण नव्हते. फक्त मित्र श्रीमंती दाखवत होता, त्यामुळे त्याचा हेवा वाटत होता. यामुळे मित्रानंच हत्या केली आहे. नागपूरच्या हुडकेश्वर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका 19 वर्षीय मित्रानं आपल्याच अल्पवयीन मित्राची कोल्ड्रिंकमध्ये विष देऊन हत्या केल्याचा प्रकार समोर आलाय. वेदांत खंदाडे असं मृतकाचं नाव असून आरोपीचं नाव मिथिलेश चकोले असं आहे. वेदांत आणि मिथिलेश हे दोघेही मित्र होते. वेदांतच्या घरची परिस्थिती चांगली होती. त्याच्या वडिलांनी काही दिवसांपूर्वी वडिलोपार्जित शेती विकली होती. त्यानंतर ते हुडकेश्वर या परिसरात राहायला आले. त्यानंतर वेदांत आणि मिथिलेश यांची मैत्री झाली. मिथिलेश हा साधारण परिवारातील आहे. दोघांची चांगली मैत्री झाली. 8 एप्रिल रोजी दोघेही फिरायला गेले. एका पानटपरीवर दोघांनी कोल्ड्रिंक घेतले. मात्र आरोपीने नकळतपणे त्याच्या कोल्ड्रिंकमध्ये विष टाकलं. त्यामुळे काही वेळातच त्याची तब्येत बिघडली. त्याला रुग्णालयात दाखल केलं. मात्र 4 दिवसांनी त्याचा मृत्यू झाला. पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केल्यावर घरच्यांची विचारपूस केली. त्याच्या मित्राची चौकशी केली. त्यावेळी सगळा वेगळाच प्रकार समोर आला. या प्रकरणात सुरुवातीला पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली होती. मात्र आता आरोपी मित्राला अटक करत हत्येचा गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणात खंडणीच्या संदर्भात एक पत्र मिळाल्याचं पण पुढे येत आहे. मात्र पोलीस त्याचा तपास करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.